नमस्कार मंडळी, चला आज फिरायला निघालोय बऱ्याच दिवसांनी खूप आणि नवीन काहीतरी लोकेशनला जाणार आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो सगळ्यांना. अं, चला तर मग भेटूया पुढे.
तर आता आमचं पेट्रोल टाकून झालेलं आहे. तर आता आम्ही निघलोय अ, आमच्या फायनल डेस्टिनेशनकडं. तर अ, तुम्हाला पुढचं दाखवू.
मित्रांनो हे बघा, मित्रांनो हे जंगल बघा, हे शंभर टक्के बिबट्या राहतो आमच्या इथं. आता आम्ही रिसेंट त्या दिवशी एका आठ दिवसापूर्वी आलो होतो इकडं रात्रीच्या वेळेस. इतका मोठा बाहेर एक दिसला, पण अंधारामुळे आम्हाला त्याचं शूट पण नाही करता आलं. फास्ट मध्ये गेला, ह्याच रस्त्यावर त्यांनी क्रॉस केलं होतं. रस्ता दाखवा, ह्याच रस्त्यावर क्रॉस केलं होतं. हे जंगल बघा इकडचं किती मोठं जंगल आहे त्या डोंगराच्या बाजूला. हे आता आम्ही आज चाललेलो आहे बघा भीमाशंकरला चाललेलो आहे. भीमाशंकरला तर तिकडे पण दिवसा तर नाही शक्य, पण रात्रीचे बऱ्या बऱ्याच वेळा दिसतातच आमच्या इकडे बिबटे.
तू बाबाला सोडवायला जायच्या आधी तिकडं Bhimashankar.
त्यावेळेस हा त्यावेळेस भरपूर वेळा पाहिलेले आहेत, त्यावेळेस दिसलेले आहेत. पण त्यावेळेस काही कॅमेरा मोबाईल हे काही प्रकारच नव्हते ना. आणि आता आहे, पण आता एवढं जाणं होत नाही ना.
हम्म. इथूनच त्या दिवशी आम्ही चाललो होतो आणि इथून क्रॉस झालेला. पहिला काका म्हटलं कुत्रं बघा कुत्रं, नंतर म्हणतो नाही नाही बिबट्या आहे बिबट्या आहे. तेव्हा तो लय असा भयानक मोठा होता, ऑलमोस्ट वासरा इतका दिसला तो साईजनी. हाय. तर आता नॉर्मली काय झाले, जशी ब्लॉगिंग चालू झाली ना तशी वेदूला बिचारायला मागं बसायला लागतंय. त्याची एवढी वाईट अवस्था झालेली आहे आणि त्याला मागं बसायला अजिबात आवडत नाही. लहानपणापासून आमची भांडणं व्हायची, कोण पुढं बसन कोण पुढं बसन, पण आता काय जाऊन देत, तर बारीक आहे म्हणून तो समजून घेतो असं समजायला लागेल आता, काय ऑप्शन नाही.
बाया.
जाऊ देत. तर पुढचे डेस्टिनेशन काय आहे ना, तर ती जवळच आहे आमच्या गावापेक्षा, आम्ही फिरायला म्हणून जाईल.
ऑलमोस्ट साठ सत्तर किलोमीटर आहे ते.
हा,
त्या जंगल सफारी म्हणजे जंगलातून जायला मिळणार. आणि खूप दिवसांपासून इच्छा होती Bhimashankar मंदिरात दर्शनासाठी जायचं. तर बघू आता कसं होतंय, माझ्यासाठी जाणं पॉसिबल आहे का नाही बघू आपण आता तिथे गेल्यानंतर. पण मला माहिती काढली मी तर सांगितलंय मला त्यांनी व्हीलचेअर कॅरी करून तुम्ही जाऊ शकता, रस्ता झालेला आहे सेपरेट. बघू मग आता तिथे गेल्यावरच समजेल आपल्याला कसं आहे ते.
सॉरी. तर भेटूया आपण थोड्या वेळात त्या रूटला. Bye bye. बघा इथे ना हे जे मंदिर दिसतंय ना तुम्हाला, तर इथपर्यंत पाणी होतं त्या, म्हणजे आता मध्ये पाऊस आला ना तेव्हा इथपर्यंत लय पाणी आलं होतं.
आता मध्ये पाऊस झाला त्यावेळेस त्या रस्त्यापर्यंत पा पाणी आलेलं होतं.
आणि आता बघा पाणीच दिसतंय, किती आत गेले पाणी.
हे हे सगळं ना आता पाणी कमी झालं ना आता पाऊस.
आता खूप पाणी. हे मंदिर सुद्धा बुडलं होतं, ते एजेस पर्यंत पाणी होतं त्या दिवशी. हे त्याचाच कचरा वगैरे आलेला आहे इकडं. अं, डिंबे धरणाचे जेव्हा पूर्ण दरवाजे सगळे उघडले होते ना तेव्हा ह्या हा पूर्ण नाही का रोडच बंद गेला होता, इतकं पाणी होतं या रोडला.
हे नदी बघ, नदी बघ.
तर आता आम्ही निघलोय आमच्या स्पॉटला. तर आता तुम्हाला तो स्पॉट तुम्हाला जरा वेळात दाखवूच. आणि आता मे बी तिकडे पाऊस आहे की नाही काय माहिती, पण आता पहिलं पोटोबा मग विठोबा.
भूक लागली का पण वेदांत? भूक लागली का तुला?
मला लई भूक लागली पण.
काय नियोजन काय आहे का नाही?
हा तो जिम कर.
काय नियोजन काय?
नियोजन ठरवतो मी आता काय.
मला वडापाव खायचा आहे, हे नाही खाऊन देत पण
छे, वडापाव रोज वडापावच काय यार.
तुला दाखव.
मला वडापाव रोज खाऊ शकते मी.
छे, आज मिसळ खायचा मुळे मिसळ.
काकानी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरला होता. तर उपवास ज्या दिवशी शेवटचा दिवस होता दुसऱ्याच्या आदल्या दिवशी, तर मला बोलला होता की मी रविवार पर्यंत मिसळ खाणार म्हणजे खाणार, काही
नाही.
आज मिसळ खायला स्पेशल चाललोय असं समज.
होऊ दे. हा, आणि त्याला तेव्हापासून ते क्रेविंग्स होतात की बाबा मी मिसळ खाणार म्हणजे खाणार.
मिसळ खायची आहे.
मग आता आम्ही मिसळ पण खाणार आहे.
खाणार म्हणजे खाणार, दाबून खाणार.
मी नाही खाणार, मे बी तेलकट नको, वडापाव आवडतो बस.
हा,
राहून आणि मग बघूयात पुढं तुम्हाला डेस्टिनेशन पण दाखवू. चला भेटूयात. या पुलावरून पाणी गेलं होतं त्या दिवशी.
ही गोड नदी मग आमची भीमाशंकर वरून उगम झालेला आहे ना, इथं गोड नदी.
हा, भीमाशंकरच्या अलीकडं डिंबे धरण आहे, खूप मोठं आहे ते.
हा, याचा उगम मला वाटतं आऊपे वगैरे तिकडे झाला असावा.
तर आज आम्ही चाललोय भीमाशंकरला फिरायला. बास झाला सस्पेन्स. तर आता आम्ही घोडेगाव मध्ये पोहोचलोय.
सांगितलं मागाशीच मी भीमाशंकरला चाललोय.
हा काय म्हणलं होतं माहिती. अर्धे कट ते वेदूने घेतलेत, अर्धे मी घेते, त्यामुळे आम्हाला काही समजत नाही, ते एडिटिंग मध्ये कळतं. चला मग आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन करा आणि भोले बाबाच्या पाया पडूया. तोपर्यंत त्यांच्या पोराच्या पाया पडा. गणपती बाप्पा मोरया. तर आता मला एक सांगा की आमची व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही, काय आमचं चुकतंय किंवा काय नवीन नवीन आहे त्यामुळे थोडंसं तुम्हाला,
आम्हाला गायडन्स करा जरा, मार्गदर्शन करा आम्हाला, म्हणजे नक्की कशा पद्धतीने केलं पाहिजे, काय केलं पाहिजे याच्याबद्दल थोडंसं आम्हाला गाईड करा.
आणि हे कसं नवीन स्टार्टिंग आहे त्यामुळे एवढं काय आम्हाला जमत नाही. तर त्यानंतर आता थोडं थोडं हळूहळू आम्ही शिकतोय, तर शिकल्यानंतर आता मग जमेल तसं जमेल. आणि स्टार्टिंग आहे. वेदू बघा, वेदू दिसला का? वेदू हे बघा, वेदू वेदू बापरे, जानू पिल्लू पण आहे त्याच्यात.
हो शिला कमेंट करायला.
चला मग भेटूया आपण पुढं पुढच्या ह्याच्यात. Bye bye.
इथे करत का नाश्ता?
हॉटेल बघता बघता आम्ही आहे ना घोडेगाव झालं, सगळं झालं, घोडेगाव पासून पुढं आलो. बरेच हॉटेल भेटली, पण या कार्ट्यामुळे एक हॉटेलला थांबता नाही आलं का तर त्याला क्वालिटीच पाहिजे, त्याला नीटच पाहिजे, त्याला ॲम्बियन्सच पाहिजे. आणि असं करता करता आम्ही शिनोलीपर्यंत पोहोचलो.
काय करा
आता भेटते का नाही काय माहिती खायला, भूक तर एवढी लागली मला, पण काय या कार्टामुळे
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
अरे देवा,
झालंय सगळं. याला ॲम्बियन्स तर घेणं देणं, याला क्वालिटी, त्याला ॲम्बियन्स चांगला नाही म्हणजे क्वालिटी चांगली नाही. पण आता काय याला कोण सांगणार की चांगल्या ठिकाणी.
आता याला वडापाव खायला घाला गाडीवर, हात गाडीवर वडापाव.
आम्ही मोठी माणसं, राजेशाही माणसं, राजेशाही घराणा,
तेच ह्याला वडापाव, खरंच वडापावच खायला घालायची गरज आहे.
हा आता याला मिसळ
राजेशाही घराणा.
हा शिंदे साई.
नको काय
आता बघू इथं काय भेटलं तर. इकडं मोस्टली आहे ना सगळे जेवणाचीच आहेत.
इथं भेळ घ्या खायला आता.
आणि जेवण काय करणार राव, आत्ताशी वाजले दहा बावीस आणि या टायमाला कोण जेवण करत?
चला हॉटेल अक्षता
ब्रेकफास्ट साठी पाहिजे तर ब्रेकफास्टला काहीच भेटत नाही.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
अक्षदा मिसळ हाऊस कुठे?
हे काय घ्या, चला झाला गाडी
हा चला आता आलोय आम्ही मिसळ हाऊसला, आता तिथं खातो,
ते चालू आहे हो माऊली.
पार्किंग नियोजन सावली
बघूया तुम्ही.
आता उन्हात लावा वाटत
ही गाडी. नाश्ता करायला या, मिसळ घेतली आता यांना म्हणतो या गाडीत कोणच येत नाही.
घ्यायलाच लागते. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
डायबिटीसची गोळी का पहिली तू
डायबिटीसची गोळी खाऊन गुलाबजामुन खावा.
तर खातोय, तुम्हाला खायची मला नाही आवडत नाही.
मिसळ खा, तुझे नऊ दिवसाच्या उपवासाची, इतक्या नऊ दिवसाच्या तपस्याचं फळ.
बघू नाही ठीक आहे. हे कसं
तर आता आम्ही खायला थांबलो होतो एका ठिकाणी आणि काय नाही, आम्ही वडापाव सांगितला होता, मला खायचा होता म्हणून डोसा वगैरे.
काय नवरात्रीनंतर भारी उपवास सोडायला मला नाश्त्याला मिसळ मध्ये किडा मिसळ मिळाली, किडा. काय आता त्यांचं त्या हॉटेलवाल्याचं नाव नाही सांगायचं, जाऊ दे आता काय
जाऊ दे, त्यांची काय बदनामी नाही करू शकत, पण आम्ही तिथं खाल्लं.
सोड सगळं फेकून दिलं निघालोय तिथून यार. काय शी भूक लागली, भुकेच्या याच्यात आज झालं का
जाऊन देत आता काय, ते इच्छा पण नाही झाली. आणि ते काय ते बोलले की बाबा प्रायव्हसी पर्पज मुळे त्यांनी फोटो नाही काढून दिला. पण झालं ते झालं. आता आम्ही परत आता दुसरीकडे खायची इच्छा केलेली आहे आणि त्याला मिसळच खायची होती. झालं मिसळ, मग आता मूड ऑफ झालाय. आता भेळ आणतोय, भेळ खातोय, मरू दे आता, काय ऑप्शन तर नाही दुसरं.
चहा पिऊ कुठेतरी मस्त आणि
आणि चार दुसरं काय निघलं.
चहा पिऊ ग कुठेतरी चालू आहे.
खरं घर सोडून दुसरीकडे कुठं खाणं चुकीचं आहे.
काही खाऊच नाही बाहेर, काही सगळं घरीच खायचं. काय करायचं, काय खायचंय ते घरी करून खायचं मस्त.
आता एवढा घाण एक्सपिरियन्स आला ना, पण
झुरळ होतं अक्षरशः मिसळमध्ये ना, एवढं एवढं मोठं झुरळ होतं असं.
एवढं मोठं.
कढीपत्ता म्हणून मी ते उचललं.
हा
हा, कढीपत्ता म्हणून मी ते उचललं तर ते झुरळ. मिसळचा फोटो आहे ना तुला दाखवायला?
अवघड. नाही, मी काढला नाही घाईमध्ये. अरे त्यांनी लगेच ताट घाई घाई आतमध्ये नेलं. बाकीचे तिथं कस्टमर होते ना लांबचे, गुजरात गुजरातचे.
ते असे खोटे धंदे करतात यार लोक. हे खाण्यापिण्याच्या बाबतीत नाही कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे. खाण्याच्या बाबतीत तरी ऍटलिस्ट नाही केलं पाहिजे.
हायजीन
तुम्ही हायजीन चांगलं द्या पोटात यार.
हायजीन रे, पोटाचा विषय
लांबून लांबून लोक येऊन आजारी पडायची.
त्यांना नाही कळत, पण आपण तर एकाच तालुक्यातले बाबा, इथे येतो पण
चूक आपली आहे, आपण चांगलं सोडून आपल्याला नको माहिती नसलेल्या ठिकाणी आलोय आपण. जाऊ दे चल, जाऊ दे आता बस.
जाऊ देत आता.
काय
चला आम्ही निघलोय आता, आम्ही शिनोलीमध्ये आहे.
मस्त चहा पिऊ कुठं तरी रस्त्याला आता रोडच्या कडेला.
आता मस्त चहा पिणार आहे शिनोलीला. इकडं माझ्या काकाचे काका राहतात, म्हणजे आमचे बाबा आहे ते, ते राहतात. तर इथं थांबलेलो आहे आता, भेळ आणतोय वेदू, कुठे गेले काय माहिती. तर मग बघूया पुढची डेस्टिनेशन आपण. Bye bye.
काय करतोय, वेळ एवढा वेळ लागला का?
ठीक आहे, तो काय म्हण
मॅगी नाही भेटत.
कर ते ते करून नाही ठेवते, ते बनवितात लगेच.
हा
बाबा मॅगी आहे सगळे टॉपचं नियोजन
आता
वडा पर वडा पण बनवितोय लगेच.
आहे सगळे.
जायचं का परत त्या हॉटेलला?
करून नाही ठेवाय.
हॉटेल काय नाव आहे? हॉटेल धैर्य
घरगुती खानावळ.
घरगुती खाण्यावर. हॉटेल घरगुती खाण्यावर यायलाच लागते. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
<laughs> तुझं काय रिव्ह्यू आहे वेदू, मगाशी जे हॉटेलला थांबलो होतं तिथं?
काहीच रिव्ह्यू नाही, एकदम भंगार हॉटेल.
आम्ही आहे ना काका, म्हणजे काकाने मिसळ घेतली होती ना, आम्ही त्याच्या आधी आहे ना हे घेतलं होतं, अं, काय रे डोसा आणि ते, अं, पण आम्ही बळे बळ खात होतो, कशाला चव नव्हती.
वडापाव
आणि म्हटलं काका बोंबलन म्हणून आम्ही ते घेतलं, खात होतो. डोस्याला चव अजिबात नव्हती, पण ठीक आहे काका म्हणून नाही का पैसे पैसे नाश होत आहे वगैरे असं तसं बोंबलन म्हणून आम्ही बळबळ खात होतो. पण जेव्हा काकाने तिथं झुरळ पाहिलं भाई, काका असा तापला त्या ओनरवर भाई. तो म्हणतो मी काय आपण काय म्हणून तुम्ही काय कसं देणार का फूड क्वालिटी, माझं सोडा पण बाकीच्यांना तुम्ही काय खायला.
डायरेक्ट मारामारी.
काका तिथं लय तमाशा घालत. मग आता आम्ही आलो इथं हे बघा, इथं सगळं ताजं आहे, इथं काहीच बनवून ठेवलेलं नसतं आणि माहिती आहे अशा स्ट्रीट साईडच चांगलं असतं. आणि चला मग आता हा इकडे बाल्कनी बघा किती मस्त आहे. आणि भीमाशंकरला येताना रोडमध्येच आहे, तुम्हाला जर जमलं तर या इथं प्लीज, भेटू आपण मग तिथं. आजी बघा, आजी म्हणतात ताजं खावं कधी पण, आणि बाबांनी पण ताजंच बनवतात तिथं. त्या बघा बाबा दिसत असतील ना मला.
बनवून नाही ठेवते. आलं काय गिऱ्हाईक तो लगेच बनवते. चहा बी लगेच बनवणार सगळं. ते शिळ नाही, पाका नाही, काय नाही.
जुन्या काळातल्या लोकांच्या पद्धती कधीच बनवून नाही ठेवायचं, सगळे पाहुणे आले तर ताजंच द्यायचं.
हा,
चला आता वेदू परत काय खाणार तू आता?
मी आता खाणार भजी, मॅगी,
आता वर झालेत ना.
हा मंदिरात
वडापाव सगळं खाणार.
काय घ्यायचं
जेवढं इथं आहे तेवढं सगळं खाणार.
चहा गोड का मीडियम म्हणू?
मीडियम.
मीडियम. चला मग आता आम्ही इथे खातो आणि मग पुढच्या प्रवासाला जातो. Bye bye. आम्ही आता part two, part one, part three काढणार आहे, तर त्यातला आता आम्ही पार्ट वन आता अपलोड करतो, कारण खूप लेंदी होईल नाही तर व्हिडिओ, आणि एवढं कोण कोणाला आवडत नाही दहा आणि वीस मिनटं बघायला.
ते बी राहिलेत ना येत काम चालू आहे त्यांचं. त्यांचा साहेब आला होता ना काल मग.
तरी पॉसिबल झालं तर मी रेडिओसच करेल आणि मग बघूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा, तयारी होती जायची, पण ते काहीतरी थोडं काढली वाटतं, अजून काम नाही झालं.
आम्ही जाते भीमाशंकरला देवाच्या पाया पडायला. चला बाय बाय.
चांगलं काम नाही हा.